इकडं 1,500 रुपये लाडकी बहिणीचे पैसे दिले आणि एकदम सगळे रेट्स वाढले. काय म्हणजे सगळे जीवनावश्यक वस्तूचं रेट वाढून ठेवले ऐन दिवाळीमध्ये.
म्हणजे तेलाचं, गॅसचं.
हो हो त्यामुळं काही परिणाम होणार नाही आहे.
म्हणजे
100% परिणाम होत नाही. आणि लाडकी बहीण बंद केले. बंद केले. काँग्रेसचे म्हणणं काय आहे, निराधार योजना आणि ते काय संजय गांधी दोन्ही कधी चालू केले तेव्हापासून चालू.
संजय गांधी योजना, हां. बहुत देर के बाद, बहुत ही ज़्यादा ट्रैवल करने के बाद अपन अभी वळसंगो में पहुंच चुके हैं, जहां पर बहुत ही खूबसूरत जो है माहौल पूरे इलेक्शन को लेकर हमें देखने के लिए मिल रहा है. बहुत ही बढ़िया जो है यहाँ पर पब्लिक जमा हुई है पूरा इस वोटिंग के कार्यक्रम में शामिल होने के लिए, माशाल्लाह. तो अभी अपने सामने जो है पूरा वळसंग गांव का जो म्हेत्रे साहब को समर्थन देने वाला गट्टा है, पूरे कांग्रेस के जो कट्टर समर्थक हैं वो यहाँ पर बैठे हुए हैं, जिनके साथ जो है अभी अपन वार्तालाप करेंगे. इनमें से बहुत सारे लोगों के साथ हमने पहले भी बात की है माशाल्लाह. पिछली बारी लोकसभा इलेक्शन के दरमियान जब उन्होंने बहुत सारे बेहतरीन खुलासे किए थे, बहुत सारी बेहतरीन जो है बातें कही थी और उन्होंने कही हुई बातें भी बहुत सारी सच हुई थी प्रणीति शिंदे जी के मत में. तो देखेंगे अभी साहब क्या बोलते हैं. तो अस्सलाम वालेकुम साहब. तो फारूक साहब, कैसा है ये बारी माहौल, कैसा है वळसंगो में?
अल्हम्दुलिल्लाह, बहुत अच्छा है. ये देश ही ऐसा है जहाँ गंगा जमुना की तहजीब है. हिंदू मुस्लिम भाई कांधे से कांधा लगाकर जब भी चलते आए हैं तो देश मजबूत हुआ है. आज भी आप देखेंगे, मैं मुस्लिम हूँ, हमारे सभी हिंदू भाई बैठे हैं. भी है, ये सरपंच अंटद साहब है, बहरा मटकी है, ये दुधगी है. तो ये लोग जब जब भी एक हुए हैं, विजय निश्चित है. और अभी आप देख रहे हैं विधानसभा का चुनाव है, इसमें पिछले बार मेहत्रे को थोड़ी हार हुई थी, लेकिन लोगों का अभी कहना है कि मेहत्रे साहब ही सही है, सिद्धराम मेहत्रे का अनुभव है और सिद्धराम मेहत्रे ही ये विधानसभा में अक्कलकोट का विकास कर सकते हैं, वळसंग के भागों का, आजू बाजू के देहातों का विकास कर सकते हैं.
विजय निश्चित.
आज आप देखते हैं कि प्रणीति शिंदे आई चुन के, बहुत अच्छी बात है, लेकिन अगर सत्ता आती तो IT park हो जाता था. IT park की आज बहुत ज़रूरत है हम इंशाल्लाह सोलापुर के लिए हम इंशाल्लाह आंदोलन करेंगे, क्योंकि यहाँ के जितने लड़के हैं, एजुकेटेड लड़के, आज मुंबई, पूना, बेंगलुरु, हैदराबाद इधर जा रहे हैं.
सोलापुर के लिए.
उधर की महंगाई उनको परवड़ती नहीं.
नहीं परवड़ती.
भाड़े का घर लेके रहना पड़ता. तो बहुत बड़ी ज़रूरत है कि IT park हो. और दूसरी बात, यहाँ के वळसंग के गांव का पानी का प्रश्न है. आजू बाजू सब उजनी का पानी आ गया, वळसंग को पानी नहीं है. हालांकि 4 किलोमीटर के ऊपर पाइपलाइन है, 2 किलोमीटर है, 2.5 किलोमीटर कुछ है.
बराबर है.
अगर उसमें से पानी ला के हमारे तालाब में, डिंडूर तालाब में छोड़ेंगे तो पीने का पानी का प्रश्न मिट जाएगा.
मिट जाएंगे.
मेहत्रे साहब अब देखते हैं कि सर्वधर्म को लेके चलने वाले आदमी और विकास और आमदारकी का लोगों को लेके चलने का उनके पास है, तजुर्बा है।
तजुर्बा
इसलिए लोगों का ऐसा अंदाज़ है मेरे हिसाब से कि आज लोग जो आए हैं तो बदल होना ज़रूरी है और मेत्रे साहब आएंगे ऐसी उम्मीद करते हैं।
तर सरपंच साहेब, पाणीदार आमदार, पाणीदार आमदार सगळेजण म्हणत आहेत आणि तुमच्याच गावाला पाणी नाही. वळसंग जे खूप मोठं गाव आहे, पूर्ण अक्कलकोट विधानसभा क्षेत्रामध्ये बघितलं तर बाकीच्या सर्व ज्या गावांना पाणी आलेलं आहे तलावाला, त्या गावांपेक्षा तुमच्या गावाची लोकसंख्या जी आहे खूप जास्त आहे. सगळे गाव मिळून जेवढी लोकसंख्या आहे तेवढी तुमच्या फक्त एका गावची लोकसंख्या आहे. तर तुमच्या गावाकडे त्यांनी दुर्लक्ष का केलं पाणीदार आमदारांनी?
ते त्यांचं मर्जीवर असतंय. आम्ही आता पूर्वी एकदा कलेक्टरकडे जाऊन बसलो.
मी पण आलो होतो तुमच्यासोबत.
तुम्ही पण होता साक्षीला. त्यावेळेपासून आम्ही पाणी मागत आहे आणि त्यावेळेला पाणी मागून शेवटी टँकर दिले. टँकरनं पाणी पुरवठा केलो. पुढं पुढं तरी पाणी टँकर पण बंद का म्हणल्यावर नाही, सगळी आम्ही महाराष्ट्रातच बंद केलेलं आहे.
बंद केले.
होय हो साहेब, मी म्हटलं आम्ही महाराष्ट्र
मग लोक काय तहानाने मारून जायचं का?
पाणी आहे.
बरोबर.
बंद केलं बरं आहे, आमच्या गावाला नाही, आम्ही काय करायचं?
बरोबर आहे.
नाही ते वरनंच आलाय, हे आलाय, हेच आम्ही नुसतं आम्ही भांडतच आलो. पाणीचं आम्हाला कोणी देईना, बरं आमचा तळ काय कोणाला दिसत नाही असं नाही, ते काय झाकून नाही तळ
झाकून नाही. मी आता येताना बघितलं पूर्ण वाळून गेलेलं आहे ते.
कोणी जाताना येताना बघते. आणि आम्ही वेळच्या वेळी आम्ही पेपरात दिलेलं आहे, सगळं ऑफिसकडे गेलेलं आहे, सगळं उजनी ऑफिसला बी गेलं आम्ही. शेवटी त्यांनाही विनवणी केलं, आमच्या तळ्याला पाणी सोडा.
म्हणजे सगळ्या तालुक्यासाठी आहेत त्यांनी पाणीदार आमदार, तुमच्यासाठी नाही आहेत.
नाही आहेत आता असंच वाटतं ना आता. आणि कुठल्याही गोष्टीला ते फक्त ते 10-11 कोटीचं ते कुरनूरचं पाईपलाईनच योजना सांगते, ते तरी आता ते आमच्या दृष्टीनं ते फेलच आहे ते.
तुमच्याकडे ते फायदाच नाही आहे त्याचा काय तुम्हाला?
ते काय कुरनूरवाले स्पष्ट बोलतात की पाणी घेऊ देत नाही. साधा मोटर बसवू दिलं नाही, तिथं बांधकाम करू दिलं नाही, कनेक्शन काय ते होऊ दिलं नाही.
मग काय करणार तुम्ही त्याच्यात?
मग आता मी तिथे जाऊन साहेबांना पण नेलो आम्ही.
बरोबर.
पाणी पुरवठ्याच्या साहेबांना, त्यांच्या समोरच झालंय. त्यांनी म्हणतात बघू काय तर करू, त्याच्यातच दिवस चाललाय.
पाणीचं तर काय समस्या तुटत नाही.
विल्हेवाटच होईना ना. आम्ही काय परत कोणाकोणाला सांगायचं आम्ही?
यापूर्वी पण मेत्रे आमच्या गावाला मदत करतच होते, करणारच आहेत.
शासनाला सांगितलेलं आम्ही.
यापुढे पण करतील म्हणून आम्ही या आशेनं मेत्रे पाठीमागे लागलेलं आहे. आणि आमचं गाव क्रांतिकारी गाव आहे. कालच्यापासून आता असं गावात वातावरण आहे, जनशक्ती विरुद्ध धनशक्ती असं झालेलं आहे. तरी पण लोक काही मागे सरकणार नाहीत. यावेळी आम्ही मेत्रे साहेबांच्या पाठीमागे थांबणार आहे आणि मेत्रे 100% निवडून येणार आहे.
ओके. तर थळंगे साहेब, तुमच्यासाठी एक महत्त्वाचा प्रश्न आहे. नाही थांबा, दुसरं काय विचारत नाही मी. सर, विचारधारा माणसांची बदलत असते, त्यात काय प्रॉब्लेम नाही आहे. लाडकी बहीण योजनेमुळे काय फरक पडेल का या पूर्ण महाराष्ट्राच्या इलेक्शनमध्ये?
अजिबात नाहीये. अजिबात लाडकी बहिणीमुळं काय मतदानामध्ये काय फरक होत नाहीये. का फरक होत नाही म्हणजे कितीतरी मुलं बेकार बसलेले आहेत घरात.
महिलांना मी बी सर्वे केलो. महिलांनी काय म्हणतात, आम्हाला असं 1,500-1,500 देण्यापेक्षा एका घरामध्ये एक तुम्ही जर करता सरकारी नोकरी दिले, नाहीतर उद्योगधंदा आणले, तर आमचे रोजीरोटी निर्माण होईल, चालेल.
चालेल. बरोबर आहे.
परंतु हे 1,500मुळं आमचं काही भलं होणार नाही आहे. त्यामुळं आणि इकडं 1,500 रुपये लाडकी बहिणीचे पैसे दिले आणि एकदम सगळ्या रेट्स वाढले. काय म्हणजे सगळे जीवनावश्यक वस्तूचं रेट वाढवून ठेवले ऐन दिवाळीमध्ये.
म्हणजे तेलाचं, गॅसचं.
हो हो त्यामुळं काही परिणाम होणार नाही आहे.
म्हणजे
100% परिणाम होत नाही. आणि लाडकी बहीण बंद केले. बंद केले. काँग्रेसचे म्हणणं काय आहे, निराधार योजना आणि ते काय संजय गांधी दोन्ही कधी चालू केले तेव्हापासून चालूच आहे, बंद केले नाही.
संजय गांधी योजना, बंद केलेलं नाही कधी पण.
परंतु हे लाडकी बहीण बंद का केले?
बरोबर आहे.
अजून कितीतरी वंचित लोक, महिला आहेत.
महिला आहेत की. फक्त तुम्ही 2, 2.25 कोटी महिलांवर का टार्गेट केलाय?
इलेक्शनमुळं तेवढं आशा लावण्यात आलं, लावून बंद केले. बंद करू नये. काय आणि मी काँग्रेसचे असून सुद्धा मी हे असं सांगतो की यांनी 3,000चं आशा दाखवले, परंतु करू नका म्हणतो मी. करू नका तसं पैसे तुम्ही देऊ नका.
लोकांचा आशा, पैशांची आशा देऊ नका, लोकांना जॉब द्या.
जॉब द्या, उद्योगधंदा निर्माण करा.
म्हणजे फुकटमध्ये देण्यामध्ये काय फायदा नाही आहे.
हा, फायदा नाही.
लोकांना नोकरी द्या त्याच्या बदल्यात. म्हणजे
आणि आमचं गावचं असं झालं की चालू आमदारचं कर्तव्य आहे, पक्षाचं, कुठल्याही पक्षाचं असो, वळसंग मला आजूबाजूच्या गावांना पाणी आलंय, परंतु वळसंगला दिले नाहीये. वळसंगला द्यायला पाहिजे होतं.
द्यायला पाहिजे.
काय म्हणजे एकदम जरुरीचं आहे ते पाणी. काय परंतु हे इलेक्शनचा काय परिणाम होते त्याच्यावरून त्यांनी निर्णय घेतला.
निर्णय घेणार म्हणजे इथून लीड भेटली तरच त्यांनी पाणी देणार.
नाहीतर म्हणजे सरपंच येऊ दे, मी देतो. सरपंच कशाला येते? तुम्हाला कळत नाहीये.
सरपंच कशाला येते? जनता नाही आहे काही. म्हणजे मत मागण्यासाठी तुम्ही येऊ शकता आणि पाणी देण्यासाठी येऊ शकत नाही.
येऊ शकत नाही.
हे चुकीचं आहे. कारण तुम्ही अशी अट टाकू शकत नाही, तुम्ही मला मत टाका तेव्हाच तुम्हाला मी पाणी देतो. जसं ते धनंजय महाडिकनी सांगितलं की बाबा तुम्ही आम्हाला वोट दिलं तरच आम्ही तुम्हाला लाडकी बहिणीचे पैसे देणार. तुम्ही वोटासाठीच केल्यासारखं झालं की मग हे चुकीचं आहे. बघू, साहेबांचं मत चांगलं वाटलं मला, सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे आपापले मत मांडले. तर बघूया आता वळसंग गावामध्ये तर लीड जाईल का? सरपंच साहेब, तुम्हाला शेवटचा प्रश्न विचारतो, लीड जाईल का? 100% मतदान होईल असं वाटतंय का आता सध्याला वळसंगमध्ये?
100% मतदान कसं?
म्हणजे किती आहे मतदान टोटल, किती आहे तुमच्या गावचं?
7,400.
7,400 मतदान आहे. मग किती पडेल, किती वाटतं तुम्हाला?
5,500 पर्यंत मतदान होईल. त्यामध्ये एक 100, 200, 500 पर्यंत लीड जाईल.
100-500 मतदानांचं लीड जाईल. हा, कारण 100% मतदान होणं अशक्य, कारण लोक बाहेर कामाला गेलेले आहेत, काही लोक देत नाहीत मतदान, सगळ्यांचं वेगवेगळं मत असते. म्हणजे काँग्रेसला कुंभारी आपल्या वळसंगमधून लीड जाईल असं तुमचं म्हणणं आहे. तर बघूया काय होतंय. खूपच सुंदर असं वातावरण आपल्याला या ठिकाणी बघायला भेटत आहे. वळसंगमधलं जे वातावरण आहे पूर्ण काँग्रेसच्या सपोर्टमध्ये दिसत आहे. तर बघू काय होतंय, 23 तारखेलाच आपल्याला कळून जाईल सगळं. चला.